नमस्कार मित्रांनो, Current Affairs by Mahesh Sharmale या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे याचा आज पेपर होता बघा. तारीख बघू शकता तुम्ही 21/7/24. तर यामध्ये GKचे आपले जे काही प्रश्न आले होते त्याचं विश्लेषण मी आत्ता घेणार आहे. तुमच्यापैकी जणांनी पेपर दिला असेल किंवा आता आणि ते आता प्रवासामध्ये पण असतील, तर तुम्ही पण बघा की तुमचे किती प्रश्न बरोबर आलेत आणि ज्यांचा पेपर राहिला आहे त्यांनी पण बघा की तुम्हाला कोणत्या लेवलपर्यंत प्रश्न येऊ शकतात. तर चला आपण स्टार्ट करूया. बघा, पहिला प्रश्न, स्वातंत्र्यपूर्व काळात पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना या थोर राष्ट्रभक्तांनी केली आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढी कॉलेज आहे, फर्ग्युसन कॉलेज का विचारलं? फेमस आहे पुण्यातलं फर्ग्युसन कॉलेज. तर याची स्थापना कोणी केली होती? तर बघायचं करेक्ट उत्तर काय आहे? वरील सर्व. म्हणजे कोण? वामन शिवराम आपटे. इथं काही ठिकाणी श्रीराम असं सुद्धा नाव आहे, ते एकच आहे, वामन शिवराम आपटे किंवा वामन श्रीराम आपटे. दुसरे गोपाळ गणेश आगरकर आणि तिसरे लोकमान्य टिळक. उत्तर काय याचं? वरील सर्व. या तिघांनी मिळून काय केली होती? पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली होती. आणि जर विचारलं पुढच्या पेपरात जर विचार तुम्हाला कधी केली होती, तर 1885ला केली होती, लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचं बघा, हा सोपा होता. खालीलपैकी कोणते पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले नाही? बघा, तुम्हाला माहिती आहे, शेतकऱ्याचा आसूड लिहिलेलं आहे, गुलामगिरी लिहिलेलं आहे, तृतीयरत्न हे सुद्धा लिहिले आहे. लिहिलेलं कोणतं नाही मग? सुधारक. तृतीयरत्न काय आहे? एक नाटक आहे. तर यातलं ऑप्शन नंबर 4 आहे त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर पुढं बघा, इथं जरा टायपिंग मिस्टेक आहे. भारतात BBCI नाही तर BCCI असं त्यांना म्हणायचं होतं. BCCIचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर काय आहे आपलं? वानखेडे स्टेडियम, मुंबई. मुंबईचे दोन ऑप्शन आहे बघा, तर उत्तर काय याचं? वानखेडे स्टेडियम, मुंबई. त्यानंतर लेटेस्ट प्रश्न आहे की युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024चा अंतिम सामना कोणत्या शहरात खेळायला गेला? त्याने प्रश्न जरा डीप केला. आपण जनरली काय पाठ केलं असतं की जिंकलं कोण किंवा हरलं कोण एवढंच करतो आपण, पण त्याने काय विचारलं, कोणत्या ठिकाणी खेळला गेला? तर त्याचं उत्तर काय योग्य? जर्मनीमधील बर्लिन या ठिकाणी खेळला गेला. आणि हा कोणामध्ये खेळला गेला फायनल सामना? तर स्पेन विरुद्ध इंग्लंड. यामध्ये जिंकलं कोण? स्पेन जिंकलं. लक्षात असू दे फक्त, पुढच्या पेपरला तुम्हाला येऊ शकतं. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहे? तर उत्तर काय? प्रतिभाताई पाटील. हा प्रश्न कशाचा आहे? Static GK. हे कधी बदलणार आहे का नाही बदलणार, ह्याला काय म्हणतात? Static GK. यासाठी पुस्तक सांगितलं होतं, विद्याभारतीचं पुस्तक आहे, त्यातनं करायचं. त्यानंतर बघा पॉलिटीचा प्रश्न, राष्ट्रपतीला पदाची शपथ कोण देतो? कोण देतं? सरन्यायाधीश देतात.
त्यानंतर पुढं, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतली? उत्तर काय याचं? अमेरिका. मग तुम्ही एवढंच करायचं का, तर बाकीच्या ही जी तीन नावं आहेत या देशाकडून आपण काय काय घेतलं हे सगळं तुम्ही मला कमेंट करून सांगा. एका तर सांगतो मी, ऑस्ट्रेलियाकडून आपण समवर्ती सूची घेतली, तर आपण कॅनडाकडून काय घेतलं आणि इंग्लंडकडून काय घेतलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. बघू किती जणांना येते. त्यानंतर महर्षी कर्वे यांनी टिंबटिंब येथील विधवेशी विवाह केला होता. तर बघा याचं उत्तर काय आहे, तर शारदा सदन. कोणाची संस्था ही? पंडिता रमाबाई यांनी संस्था स्थापन केली होती. तिथं एक मुलगी होती, तिचं नाव काय होतं? गोदूबाई. तर गोदूबाईशी काय केलं, महर्षी कर्वे यांनी विवाह केला होता. हिचं लग्न झालं होतं, पण हिचं नवऱ्याचं निधन झालं. त्यामुळं महर्षी कर्वे यांनी काय केलं होतं, या गोदूबाई यांच्याशी लग्न केलं. याच गोदूबाईंना आपण काय म्हणतो मग, आनंदीबाई किंवा बया कर्वे. याच काय आहेत, आनंदी किंवा बया कर्वे. तर बघा पुढं, पुणे शहरामध्ये कोण टिंबटिंब संस्था आहेत? बघा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणजे NDA, नंतर मिलिटरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, नंतर सैनिक महाविद्यालय, सगळे काय आहेत पुण्यामध्ये आहेत. BCG लस कशाशी संबंधित आहे? तर उत्तर काय, क्षयरोग. त्यानंतर बघा पुढं, भारतात सर्वात मोठा दिवस कोणता असतो? कोणता असतो? जर सर्वात मोठा म्हणलं तर काय येणार, 21 जून. सर्वात मोठा 21 जून, सर्वात लहान 21 डिसेंबर. लक्षात असू द्या. त्यानंतर हा लेटेस्ट प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यांसाठी स्थापन केलेल्या स्वतंत्र वारकरी महामंडळाचे मुख्यालय टिंबटिंब येथे असणार आहे. कुठं असणार आहे? तर पंढरपूरला. आपला विठुराय कुठे आहे? पंढरपूरला. याच्यावर लक्षात ठेवायचं. तर पुढं बघा, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतातर्फे टिंबटिंब हे भालाफेक स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. इथं बऱ्याच जणांचं चुकलेलं आहे, कारण आपल्याला भालाफेक म्हणलं की एकच नाव आठवतं, नीरज चोप्रा. त्यामुळे लगेच तुम्ही नीरज चोप्रा टिक केलेलं आहे, तसं नाही येते. उत्तर काय ह्याचं? वरील सर्व. हे तिघंसुद्धा भालाफेक स्पर्धेमध्ये पॅरिस ऑलिम्पिकला सहभागी होणार आहेत, लक्षात असू द्या. जिथं तुम्हाला वरील सर्व असतं शक्यतो 90% उत्तर तेच असतं. जिथं वरील सर्व तुम्हाला ऑप्शन दिला असेल तिथं 90% म्हणले लगेच, नाहीतर तुम्ही काय कराल, प्रश्न वाचला त्या दिसतं वरील सर्व, सरांनी सांगितलं वरील सर्व असतं तर तेच लिहून यायचं, तसं नाही करायचं. आधी प्रश्न वाचायचा, जर तुम्हाला काही त्याचा क्ल्यू लागत नसेल तर मग ते द्यायचं उत्तर. त्यानंतर बघा पुढं बघा, भारतातील नव्याने लागू करण्यात आलेला भारतीय न्याय संहिता हा कायदा टिंबटिंब या कायद्याऐवजी अस्तित्वात आला आहे. उलटं विचारलं, त्या जुन्या कायद्याचं नाव काय होतं? भारतीय दंड संहिता 1860. हा जुना कायदा होता, त्याच्याऐवजी आता नवीन कायदा काय आला? BNS म्हणजे काय, भारतीय न्याय संहिता. हा लागू कधीपासून होणार झाला? 1 जुलै 2024पासून हा लागू झाला. भरपूर ठिकाणी हा प्रश्न विचारलेला आहे.
त्यानंतर बघा अर्थशास्त्र, भारतीय शेअर बाजारावरती नियंत्रण ठेवणाऱ्या सेबी या संस्थेचे पूर्ण रूप काय आहे, याचा फुल फॉर्म विचारला आहे. तर Securities and Exchange Board of India. बघा, Securities and Exchange Board of India. पुढच्या पेपरला तर मग काय काय येऊ शकतं, तर याची स्थापना कधी झाली? 12 एप्रिल 1988 या दिवशी सेबीची स्थापना झाली. त्यानंतर पुढंसुद्धा IREDA, IREDA ही संस्था काय कार्य करत आहे? आता तुम्ही मला आम्ही आयुष्यात कधी वाचलं नाही, ज्यांनी वाचलं असेल त्यांनी वाचलं असेल, पण 90% किंवा भरपूर जणांनी हा शब्द किंवा ही संस्था पहिल्यांदा ऐकली असेल, तरीसुद्धा याचं उत्तर देता येतं. बघा, पहिला ऑप्शन काय आहे? पायाभूत सुविधा क्षेत्रातील सर्वसाधारण विमा नियमन संस्था. बरं, पुढं सार्वजनिक क्षेत्रातील आयुर्विमा नियमन संस्था. बरं, तिसरं काय आहे? अक्षय ऊर्जा, ऊर्जा संवर्धन आणि कार्यक्षमता वृद्धीसाठी कार्यसंस्था. बरं, आणि चौथं काय? आणि चौथं काय तर दीर्घकाळासाठी बंदरे विकसित करण्यासाठी अर्थसहाय्य देणारी संस्था. आता जर आपण इथं बारीक लक्ष दिलं तर तुम्हाला हा जो तिसरा ऑप्शन दिसतोय, नवीन कलर घेतो, हा जो तिसरा ऑप्शन दिसतोय तुम्हाला, ह्याच्यामध्ये बघा अक्षय ऊर्जा किंवा ऊर्जा संवर्धन म्हणजे काय दिलं इथं, माहिती एक्स्ट्रा दिली. काय गरज होती का? नाही, पण तुम्हाला त्यांना उत्तर सांगायचं आहे म्हणून काय केलं इथं माहिती एक्स्ट्रा दिली, म्हणून याचं बरोबर उत्तर काय आहे हे अक्षय ऊर्जा किंवा ऊर्जा संवर्धन आणि कार्यक्षमता वृद्धीसाठी कार्यसंस्था म्हणजे काय, IREDA, Indian Renewable Energy Development. कळलं? अशी उत्तरं लॉजिक लावावं लागतं जर आपल्याला माहीत नसेल तर. त्यानंतर बघा 79 प्रश्न की कोणत्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही? तुम्हाला पाठ पाहिजे कोणत्या जिल्ह्यातून जात नाही ते. तर इथं ऑप्शन काय, उत्तर काय येणार याचं? हिंगोली आणि जळगाव. हे बाकी सगळ्या जिल्ह्यातनं जाते, म्हणजे यातला नगरमधनं जाते, बुलढाणा वाशिम यातनं जाते, वर्धा वाशिम यातनं जाते, पण इथं हिंगोली आणि जळगाव अशा दोन्ही ऑप्शन आहे ज्यातनं समृद्धी महामार्ग आपला जात नाही. त्यामुळे उत्तर काय येणार? ऑप्शन डी, एकूण 10 जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जातो. त्यानंतर पुढं बघा, हे उत्तर चुकलंच नाही पाहिजे. सन 2024 या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास टिंबटिंब वर्षे पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे. किती? 350. त्यानंतर जगातील पहिली मिस AI कोण आहे? तर केन्झा लायली. त्यानंतर पुढं खालीलपैकी कोणते अष्टविनायक पुणे जिल्ह्यातील आहे? पाली रायगडला आहे, सिद्धटेक नगरला आहे, थेऊर कुठे आहे? पुण्यामध्ये.
त्यानंतर बघा, हा पण स्टॅटिक जीकेचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणत्या भारतीयाला नोबेल पारितोषिक मिळाले नाही? कैलास सत्यार्थींना मिळाले, हरगोविंद खुराना यांना मिळाले. इथं काय ऑप्शन होता? CV Raman यांना पण मिळाले. मग राहिलं कोण? जगदीशचंद्र बोस यांना मिळालेलं नाही. आता व्हिडिओ खाली कमेंट करू नका की आम्हाला काय दिसत नाही. तुम्हाला असं झूम करायला ऑप्शन असतो, झूम माहिती ना असं करायचं, हां, तर असं झूम करून व्हिडिओ बघा किंवा तुमची क्वालिटी वाढवा याची व्हिडिओची. जे काय दिसण्यापेक्षा माझ्या भावना लक्षात घ्या, तुम्हाला फक्त प्रश्न कळला पाहिजे. तिथं काय तुम्हाला जास्त HDमध्ये काय बघायची गरज नाही एवढी. प्रश्न कळला, आपला विषय संपला. तर बघा पुढचा प्रश्न, ओम बिर्ला यांची टिंबटिंबव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. कितवा लोकसभा आपली सध्याची? 18वी. ओम बिर्ला त्यांचा मतदारसंघ कुठला आहे? कोटा. त्यानंतर खालीलपैकी कोणता बोगदा मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर नाही? कोणता बोगदा द्रुतगती मार्गावर नाही? तर कोणता नाही आहे? खालापूर. बाकीचे आहेत बघा, भातणे, माडपे, गाडपे आणि कामशेत. अजून भटाणे, भटाणे एक असतो, भटाणे एक, भातन किंवा भटाण. त्यानंतर आडोशी नावाचा सुद्धा आहे. असे भरपूर बोगदे आहेत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती. तर हे सगळे होते आपले आजचे आपलं SRPF बलगट क्रमांक 2 पुणे याला आलेले आपलेले GKचे प्रश्न. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमधून मला. आणि जर तुमचा पेपर असेल पुढं किंवा ज्या तुमचा मित्राचा पेपर राहिला असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.